नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सातारा जिल्ह्यातील उत्तर कराड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या उत्तर कराड विधानसभा मतदारसंघात सातारा जिल्ह्यातील 4 तालुक्यांमधील काही भागांचा समावेश होतो. खटाव तालुक्यातील पुसे सावळी या महसूल मंडळाचा, कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर, वाठार, किरोली या महसूल मंडळाचा आणि सातारा तालुक्यातील अपसिंगे, नागठाणे या महसूल मंडळाचा, त्याचबरोबर कराड तालुक्यातील इंदोली, मसूर, उमरज, कोपोडे, हवेली या महसूल मंडळांचा देखील समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या उत्तर कराड विधानसभा मतदारसंघास 259 क्रमांक दिलेला आहे आणि या सातारा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या या उत्तर कराड विधानसभा मतदारसंघात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं सातारा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब पाटील हे इथून विजयी झाले होते. त्यांना 1,00,509 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार मनोज घोरपडे यांना 51,294 मते मिळाली होती. अशा प्रकारे 49,215 मताच्या मताधिक्याने बाळासाहेब पाटील हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 1999 पासून बाळासाहेब पाटील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांचे वडील PD Patil यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि 2009च्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेब पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी नाकारली होती आणि ते अपक्ष या मतदारसंघातून विजयी झाले होते 2009ला. त्यानंतर 2014 आणि 19ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन होऊन तरी देखील बाळासाहेब पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयी झाले होते. त्यांचं शामराव उर्फ बाळासाहेब पाटील असं नाव आहे. त्यांनी काँग्रेसचे धैर्यशील कदम यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकावर स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार, चौथ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत युती आणि आघाडी कायम होती. युतीकडून ही जागा शिवसेनेला तर आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडण्यात आली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब पाटील यांनी अपक्ष उमेदवार मनोज घोरपडे यांचा पराभव करून ही निवडणूक जिंकली होती. शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील कदम हे तिसऱ्या क्रमांकावर होते, कारण मनोज घोरपडे हे भाजपचे बंडखोर उमेदवार होते आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल करून दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतलेली दिसून येतात. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आता बाळासाहेब पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाबरोबर आहेत, त्यामुळं महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी देण्यात येईल. तर युतीकडून ही जागा कोणत्या पक्षाला सोडली जाईल आणि उमेदवार किती प्रभावी असेल यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.